मध्ये दिवस मावळत असताना तांबडा आभाळ झालतं बघा. आता यापुढे मला कधी विचारायचं नाही. आज देखील बघा 5:30 ते 6च्या दरम्यान असं लाल आभाळ होईल आणि जास्त कोणत्या साईडनं होईल, तुमच्या मेकर कोण होईल, त्या डोणगावकडे एक होईल. लगेच तुम्ही म्हणायचं आता 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. मग ते तांबडा आभाळ काय असतं, वरुण राजाचं बी असतं आणि कोणतं बी पेरल्याच्या नंतर 3 दिवसाला उगवतं, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, काय करायचं. निसर्गामध्ये अशा काही गोष्टी आहेत, निसर्गातले प्राणी पक्षी झाडं देखील पाऊस सांगतात. तुम्ही बघा या ठिकाणी हे लिंबाचं झाड आहे, हे देखील पाऊस सांगतं. तर लिंबाचं झाड कुठं पाऊस सांगतं का? पण सांगतं. त्या झाडाला तुम्हाला सांगू इच्छितो, उन्हाळ्यामध्ये तुमच्या लिंबाच्या झाडाला खूप लिंबुळ्या लागल्या की लिंबाचं झाड म्हणतंय शेतकऱ्यांना यावर्षी खूप पाऊस पडणार आहे, असा अंदाज ते लिंबाचं झाड देतं. आणि तुम्ही जर निरीक्षण जर केलं असेल ना, यावर्षी लिंबाच्या झाडाला दोनदा लिंबुळ्या लागल्या होत्या. दोनदा लागल्या होत्या का नव्हत्या? मग दोनदा पाऊस कधी पडला? एकदा उन्हाळ्यात मुसळधार पडला आणि आता एकदा सप्टेंबरमध्ये पडला. मग हे अंदाज तुम्हाला कोणी दिला? लिंबाच्या झाडांना. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा. निसर्गामध्ये अशा काही गोष्टी आहेत, निसर्गातले प्राणी पक्षी झाडं देखील दुष्काळ सांगतात. बिब्याच्या झाडाला तर खूप फुलं लागले, बिब्याचं झाड म्हणजे शेतकऱ्यांना दुष्काळ पडणार आहे असा अंदाज ते बिब्याचं झाड देतात. त्याच्यानंतर एक असं झाड आहे ते तुम्हाला दुष्काळ पडणार म्हणून सांगतं. झाड कुठं दुष्काळ पडणार म्हणून सांगताय का? पण सांगताय, त्या झाडाचं नाव सांगतो, गावरान आंबा आपल्या शेतकऱ्याला 1 वर्षाचा हवामान अंदाज देतो. 1970ला 80ला आपले जे आजोबा पंजोबा होते त्यांना अंदाज देणारं कोणी होतं का? कोणी नव्हतं. मग त्यांना अंदाज कोण देत होतं? त्यांना अंदाज गावरान आंबा देत होता. कसा देत होता तुम्ही बघा, ज्या वर्षी तुमचा गावरान आंबा पिकला आणि त्या गावरान आंब्याचा रस तुम्ही खूप खाल्ला की समजायचा दुष्काळ पडतो. तुम्ही बघा 2018 पर्यंत या बुलढाणा जिल्हा मेकर तालुक्यातल्या लोकांनी इतक्या गावरान आंब्याचा रस खाल्ला, 18 पर्यंत तुम्हाला दुष्काळाला सामना करावा लागला. पण 19च्या नंतर आठवा तुमच्या गावरान आंब्याच्या झाडाला फुलोराच लागला नाही. फुलोरा नाही म्हणजे आंबे नाही लागले, आंबे नाही म्हणजे रस नाही खायला भेटला, म्हणून पाऊस जास्त पडला. मग तुम्हाला अंदाज कोणी दिला? त्या गावरान आंब्यानं. परत सांगतो आणखीन दुष्काळ पडणार कसा ओळखायचा. 11 जूनला दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघायचं, सूर्याला जर खळं दिसलं ना, निसर्ग म्हणतो शेतकऱ्यांना दुष्काळ पडणार आहे, असा अंदाज तुम्हाला 11 जूनला दुपारी 12 वाजता कळतो. आणि आणखीन एक पाऊस यायचं सगळ्यात सोपं कारण लक्षात घ्यायचं, तुमच्यातलं आमच्यातलंच कारण आहे एक सगळ्यात सोपं. ज्या माणसाला दम आहे आणि दमे असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आभाळ आलं त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो. मग आपले घरचे काय करतात, त्या दम्याच्या पेशंटला डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरने त्यांना तपासलं, गोळ्या दिल्या आणि घरी जा म्हणलं की तुम्ही म्हणायचं पेंडवालचा पाऊस पडणार. दम्याच्या पेशंटला डॉक्टरनं तपासलं आणि सलाईन लावलं की तुमच्या वड्याला गुडघ्या इतकं पाणी येणार. आणि डॉक्टरनं दम्याच्या पेशंटला तपासलं आणि तिथंच ऍडमिट केलं की तुमच्या पुलावून पाणी जाणार. सगळ्यात सोपा आहे अंदाज लक्षात यायचा. म्हणजे आपला शेजारी दम्याच्या पेशंटला मेकरला ऍडमिट केलं, आपण म्हणायचं आता मुसळधार पाऊस पडणार आहे. सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात यायचा. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा.
जूनच्या महिन्यात पाऊस नाही पडला, मग तुम्ही काय करता? शासनाला विचारता पाऊस पडणार का नाही, तज्ज्ञ सांगता. यापुढं कोणाला विचारत नाही. जुलैमध्ये पाऊस नाही पडला, परत पुन्हा तशी परिस्थिती राहते. ऑगस्टमध्ये नाही पडला, मग काय करायचं? तुमच्या कॅलेंडरमध्ये 20 सप्टेंबर एक तारीख लक्षात घ्या. 20 सप्टेंबरला काय होतं? बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आणि ते पाऊस पडणार आणि आपली एक हरभऱ्याची पेरणी करून जाणार, हे कायमचं लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर परत एक सांगतो, जून महिना लागला, 5 जून गेला, 10 जून गेला, पाऊस नाही पडला, 20 जून गेला, पाऊस नाही पडला, असं उभं वारं सुटतं बघा. आणि उभं वारं सुटलं की तुम्हाला कोणता तज्ज्ञ पाऊस सांगत नाही. अशा वेळेस कोणाला विचारायचा? माझं म्हणणं आहे कोणाला विचारत जाऊ नका. 20 जून जर गेला तर असे जे झाड आहेत ना, या झाडावर चिमण्या बसलेल्या असतात. या चिमण्या काय करतात, ज्या ज्या ठिकाणी धूळ आहे त्या धुळीमध्ये आंघोळ करतात. चिमण्यानं जर धुळीने आंघोळ केलेले बघितले हे तुमचे सगळे तळे भरणार, हे असा अंदाज तुम्ही डिक्लेअर करायचा. त्याच्यानंतर हे झालं पाऊस येण्याचे कारण. वेळेचं बंधन बघता मला सिन्नरला जायचं, नाशिकला जायचंय, मला तिथं पुरस्कार माझी 6 वाजता वाट बघणार आहे. मी परत साहेबाला म्हणेन की परत एकदा सोयाबीनबद्दल, हरभऱ्याबद्दल एक उन्हाळ्यामध्ये असाच एखादा प्रोग्राम घेऊ आणि मी सहसा तुम्हाला सोयाबीनबद्दल, हरभऱ्याबद्दल माहिती सांगा. तर या ठिकाणी मला बोलिलं, माझा सन्मान केला, सत्कार केला, परत एकदा धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि